हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला भूक लागली ना पोरी, मला दे ना,
बाळाला
बाळाला नंतर, आधी बाबांना भरव.
मला दे ना, मला भूक लागली ना बाळा,
बाळाला
बाळ कुठे आहे तुझं
बाळाला
दे पटकन.
बाळ?
बका कुठलं दादीची थडी जाऊ तिथं.
हम्म दादीच्या घरी?
हां
तू तिकडे कशाला घेऊन गेलेली दादीच्या घरी?
दे ना
जा घेऊन ये.
जा घेऊन ये दादीकडून.
मी जाते, तू ये तू.
मी तू बाबांना खायला घालते, मी घेऊन येऊ?
हां जा ना, जा ना.
ठीक आहे. मग कुठे आहे बेबी?
खाली खाली.
कुठे? बघ हिच्या किती लक्षात राहतं. काल कधी घेऊन गेलेली आहे तिचं बेबी तिकडे. मी आतमध्ये बेडरूममध्ये शोधायला चालले तर मला म्हणते इथे नाही आहे, इथे नाही आहे. कुठे आहे मग? दाखव चल.
जा
कुठे आहे तिचं बेबी?
त्या रूम मध्ये. तू झोपून गेली ना रूम मध्ये काकूच्या पलंगावर.
बघा हिचं बेबी इकडे आणून ठेवलेलं होतं. चल आता, भूक लागली आहे का तुझ्या बेबीला?
हां
ठीक आहे चल.
मी भूक लागली होती.
बेबीला भूक लागली होती.
बाई ग, मग काय खायचं तुला?
चला
बेबीला काय खाऊ घालती? दूध बिस्किट.
हां
पागे ना तुझ्या बेबीची.
आणि तू काय खाल्लं? तू काय खाल्लं?
बाबा
हो हो,
आले आले ना, मी आले ना.
चला चला पटकन. तिकडे झालं होतं, त्याला कोणी झोपी लावलं मग?
हां
ती झोपी लावून आली होती त्याला.
हा तिकडे.
हां हां
अरे बापरे, त्याला भूक लागली असेल ना आता किती.
हां हां थांब.
बरं मग त्याला पटकन. अच्छा बसो मांडीवर. हम्म. भलो भाताचा शिरा त्याला भलो.
छिला
हम्म.
हा
हम्म. आ, खाल्लं खाल्लं. हम्म, छान आहे आई, आई छान आहे.
तुझ्या बेबीची झोप झाली का विचार?
झाले का?
म्हणा झोप झोप जा.
झाली.
झाली?
हां हा झाली का?
त्याने आंघोळ केली का विचार बरं.
झाली.
झाली का? झाली, तीच म्हणती झाली. आंघोळ पण झाली?
हां
अरे बापरे, तू नाश्ता केला?
हां खाता.
काय खाल्लं तू आज? भातच खाल्ला.
हां
भाजी काय बनवली होती मम्माने? आईने भाजी काय बनवली होती?
बाब बीबीला भाजी तळवते.
कोण कोण भाजी करत होती बेबीला?
बिबेला. बिबेलीचा थलो होतो.
हो का?
तो थलो तिथे बिबेला.
हां,
तो थलो होतो.
शर्ट घालायचे होतं बेबीला.
हा.
आले बाबले. बरं तू खातेस का आता बाबांसोबत?
किती ग? आठ.
झोपी लाव आता त्याला, नाश्ता झाला ना त्याच्या, झोपी लाव.
झोपेला.
सात आठ.
निमोनीच्या झाडामागे.
नऊ.
मोबाईल नको, मांडीवर झोपून मी गाणं बोलतो. अच्छा झोप, मी गाणं बोलतो बाळासाठी. हा अच्छा थापट त्याला. अच्छा निमोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई निमो.
नऊ.
लावते लावते आम्ही. हां
हे खाऊ.
हॅलो फ्रेंड्स, तर नाश्ता वगैरे झाला होता, सर्व काम काही माझं आवरून झालेलं होतं आणि मी पडलेच. तर यांचं चाललं, यांनी कोणती रील बघितली, डेकोरेशनचं सामान आहे खूप छान तिथे संगमनेरमध्ये, आणि म्हणून यांनी हे बोलले की चल आपण घेऊन येऊया, आता गणपती पण जवळ आलेले आहेत आणि गणपतीसाठी हे इथे आहे, त्यामुळे मग आम्हाला असं छान डेकोरेशन करायचं आहे. मागच्या वर्षी पण आम्ही खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं, म्हणजे छोट्या जागेमध्ये खूप छान असं केलेलं होतं, म्हणून आता आम्ही परत काहीतरी वेगळं करावं म्हणून त्यासाठी चाललेलो आहोत गणपतीची शॉपिंग करण्यासाठी. तर चला मग, चल बाळा,
बाय.
बाय. <laughs> मी बाय बोलते ना, मग ही पण बोलते बाय. शूज घालायचे सँडल घालायचे सोना?
सँडल.
सँडल घालायचे, चल मग सँडल. छान आहे. इकडच्या साईडला पण खूप छान छान असे डेकोरेशन केलेले आहे. आणि आता यांनी ना यांचे चुलत भाऊ जे आहेत त्यांना इकडे बोलावून घेतलेलं आहे, कारण आमचा घरचा गणपती खूप मोठा असतो, त्यासाठी आम्हाला डेकोरेशन करायचं आहे म्हणून म्हटलं त्यांना पण बोलावून घ्यावं. छान वाटते मला ते
घरातला गणपती
सिम्पल सोबर.
आणि त्याच्यात आपलं ते हे ठेवायचं आणि त्याच्यावर गणपती. मागच्या वेळी
बघा यांना हे आवडलंय, छान आहे, सिम्पल आहे पण छान आहे. तर आमचा घरचा गणपती खूप मोठा असतो, म्हणजे पूर्ण वाड्याचा, भोगले भोगलेवाडा का उगल मुगलेवाडा.
त्याचा विचार आपण रेंट भोगलेवाडा.
हां, आमचं सरनेम आहे उगल मुगले, पण हां पण बाकी आम्हाला बाकीचे लोक भोगले बोलतात.
खेल नाव आहे भोगले.
तर भोगल्याचा जो वाडा आहे ना त्यामध्ये आम्ही सर्वांमिळते एक गणपती बसवतो, खूप मोठा असतो. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, मी व्हिडिओ टाकेल तेव्हा.
तर त्यासाठी बघतोय. आता खूप लवकर आलो आहे असं मला वाटतंय, पण यांना तर कंट्रोलच होत नव्हतं. चल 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 म्हणे. रील बघितली आणि आम्ही लगेच निघालो. तर मग आता दा ते सम समी दादा आहेत, ते पण कॉलेजला आलेले होते, तर यांनी फोन केला आणि त्यांना बोलवून घेतलं. मग आता ते आले की बघतो आम्ही, चॉईस करतो. छोट्या साईजचे पण आहेत, जे की आपण घरामध्ये छोटा गणपती बसवतो, असे आहेत इकडचं. अरे श्रेयो, हे बघा, हे सुंदर वाटलं मला. इकडे बच्चा, मी ये ये इकडे. श्री मला आवाज देते, तिला सापडत नाहीये मी. इकडे बाळा, इकडे ये. ती मला शोधती, मी एका साईडला आणि ती एका साईडला. व्हिडिओ. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेले आहे साडेआठ आणि आमचं जेवण वगैरे आज लवकरच झालेलं आहे, कारण मी स्वयंपाक करायलाच लागले होते साडेचार वाजता.
मम्मी चल ग.
जेवण झालं, बाहेर जाऊन आलो, कारण वीज आणायची होती, ड्रेपरी याची ना, कृष्णाची ड्रेपरी आणायची होती. आणि मग तसंच आम्ही तिकडे काम चालू आहे तिकडे मावशी काकांना घेऊन गेलो. हे सांगायचं होतं की मावशी काकांना ते आज आलेले आहे आणि मस्त जेवण वगैरे झाले ना. आता आम्ही चाललेलो आहोत आईस्क्रीम खायला. हे निघत नव्हते, काका पण आणि मावशी पण खूप म्हटले थकलोय आम्ही, तर ते येत नव्हते, पण आता आम्ही जबरदस्ती घेऊन चाललेलो आहोत. तर चला आमच्याबरोबर तुम्ही पण. तुम्हाला यायचं का? तुला यायचं का? नाही तर बाबा थांबतील. चल वीरा, आपण जाऊ.
चला चला. आई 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 आलं, माझा फोटो काढून दाखव.
काय परी काय करते का?
रबर द्या ना.
रबर कशाला?
आई
परीचा गोंडा घालायचा.
गाड्यावर जाऊ, चल जाऊ गाड्यात पटकन.
हा, गाड्यांवरच.
आई
गोंडा घालायचा.
पुढच्या चौकात.
नको, तिला पाठव दोन मिनिटं.
बाबा, आपण माऊ आणि मला.
खायची आहे. हा, आणि आपण पण आईस्क्रीम खायला नाही चाललेलो, आपण चाललोय फिरायला.
आई बरे आईस्क्रीम खायला चालले.
चाललोय चाललोय आपण आईस्क्रीम खायला चाललो.
बाबा.
काय म्हंटले बाबा?
रिलायन्स वाले म्हटलं काय विषय मग कधी काय
हा बघा ना, फक्त जागा त्यांना मोकळी दिसली पाहिजे बस. आम्ही पोहोचलेलो आहोत. मावशी काका त्यांची गाडी अजून पाठीमागे आहे. बाबा बाबा हिला घ्या, श्रीला घ्या. हे बघा, आजी बाबां ते ह्या साईडने आलेत. चलो ए monkey, ice cream ice cream. श्रीला काय खायचं? आईस इथं का हे बरं का श्रीव, इकडे हो, काम चालू आहे तिथे.
बाबा मला
तरी तुला सांगतो कोणती गाणं
मला ती कालची काल कुल्फी पिस्ता
आई मा डब्बावाला बाबा, माझा डब्बावाला बाबा
दिसतात एक ना
एक
बाबा मा डब्बावाला
कोणता डब्बा? हा ते शुगर फ्री आहे बाळा. आहे का तरी तुला?
चांगली गोष्ट आहे ना मग, शुगर फ्री आहे.
तो नाही, तो नाही, मा दुसरा.
मटका नको.
हा तो.
व्हॅनिला आणि अंजीर येतात.
व्हॅनिला पाहिजे का?
चालेल का?
खात नाही मुलं.
नाही खात ना?
हा, त्याला तेच म्हणतो मी, शुगर फ्री.
आणि आमच्या कमी पोरं नाही खात. ते घेतात आवडीने, फोडत, एखादा घास खाल्ला का ते
हम्म.
कोणते
टाकून देतात तसं.
हे हे वालं, हे वालं, हे वालं.
बाबा, ओ बाबा.
घ्या चला. तुझी घेतली का श्रू? धरा मावशी, काका धरा,
लय थंड आहे ते.
धरा. इकडे बसू ना, इकडच्या साईडला बसू.
नाही तो वीरू, ओ मेकअप आर्टिस्ट.
मागे येऊ ना, हे मागे ना, हे मागे ना.
विराज इकडे ना.
वीरा, वीर कुठे चालला तू?
तिला खेट ना.
सांग ना. डान्स कॉम्पिटिशन, कसली डान्स कॉम्पिटिशन आहे आज?
गोकुळाष्टमी.
हां, तो कृष्ण बनलाय. अरे बापरे, तुझा डान्स आहे का त्याच्यामध्ये स्कूलमध्ये? वा.
तिला यायचंय.
वीरा, वीर, वीर, उभा राहा, उभा.